राज्यातील सर्व शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. सर्व शिक्षकांना tet बंधनकारक. दीड लाख शिक्षकांची झोप उडाली. सोशल मीडिया आदेशाने खळबळ. आजची ही पुढारी वृत्तपत्रातील बातमी सविस्तररित्या पाहूया. बघा, सदर बातमी ही नगर जिल्ह्यातील आहे. सुप्रीम कोर्टच्या टी ई टीवरील एका निकालाने प्राथमिक, खाजगी माध्यमिक तसेच उच्च माध्यमिकच्या तब्बल बावीस हजार गुरुजींची झोप उडाली आहे. नेमका हा निकाल काय आहे याची सर्व शिक्षकांना उत्कंठा लागलेली आहे. सध्या तरी हा आदेश खरोखर लागू झालाच तर ज्यांची पाच वर्षापेक्षा जास्त सेवा शिल्लक आहे त्यांना नोकऱ्या टिकवण्यासाठी टी ई टी पास व्हावीच लागणार. ज्यांना पाच वर्षापेक्षा कमी सेवा शिल्लक आहे त्यांना पदोन्नतीसाठी टी ई टी अत्यंत आवश्यक आहे. याबाबतची प्राथमिक माहिती अशी की सुप्रीम कोर्टात दोन हजार एकोणीसमध्ये एक याचिका होती, त्यावर सुनावणी सुरू होती. त्याचा दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निकाल लागला आहे. यामध्ये प्राप्त माहितीनुसार तीन सप्टेंबर दोन हजार अकरा पूर्वी सेवेत लागलेल्या शिक्षकांना टी ई टी बंधनकारक नाही. जे शिक्षक तीन सप्टेंबर दोन हजार अकरा ते एकोणतीस जुलै दोन हजार अकरापर्यंत हजर झाले त्या शिक्षकांना टी ई टी लागू नये. मात्र ज्यांची सेवा पाच वर्षापेक्षा अधिक राहिलेली असेल त्यांना ही टी ई टी परीक्षा उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर जे शिक्षक हजर झाले त्यांना टी ई टी पास होणे बंधनकारक आहे. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार अकरा पूर्वीच्या शिक्षकांना सदर टी ई टीमध्ये टी ई टी पास होण्याची आवश्यकता नाही. ज्यांच्याकडे टी ई टी नसेल त्यांना थेट नोकरी गमवावी लागणार आहे. अर्थात त्यासाठी दोन वर्षाची मुदत असल्याची त्या आदेशात चर्चा आहे. शिवाय ज्यांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी असेल त्यांना ही परीक्षा बंधनकारक नाही. मात्र पाच वर्षापेक्षा जास्त सेवा ज्यांची बाकी असेल त्यांना टी ई टी पास होणे गरजेचे आहे. असे नगर जिल्ह्यातील बावीस हजारांपैकी साधारणतः पंधरा ते सतरा हजार शिक्षकांची सेवा पाच वर्षापेक्षा अधिक शिल्लक आहे, त्यांना ही टी ई टी बंधनकारक आहे. मग हे शिक्षक अडचणीत सापडणार. खाजगी तसेच माध्य माध्यमिक व उच्च माध्यमिकच्या बहुतांशी शाळा राजकीय नेत्यांशी संलग्न असल्याचे दिसते. यात सध्या बारा हजार शिक्षक कार्यरत आहे. संस्थांशी निगडीत शिक्षक भरती नेहमीच चर्चेत असते. यात अनेकदा टी ई टी नसताना तात्पुरत्या स्वरूपात हजर करून घेतल्याचे ऐकवीत आहे. त्यासाठी संस्था चालकांची किंमत मोजावी लागल्याचे अनेकदा पुढे आलेले आहे. आता टी ई टी बंधनकारक झाल्यास संबंधित शिक्षकांना नोकऱ्या टिकवण्यासाठी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. नेमके किती शिक्षक आहे? जिल्हा परिषद साधारणतः पंचेचाळीसशे शाळा असून त्यावर दहा हजार नऊशे त्र्याण्णव दोनशे त्र्याण्णव शिक्षक कार्यरत आहे. यातील बहुतांश शिक्षक टी ई टी धारक आहेत. मात्र अनुकंपा तत्वावर शिक्षकांना ही अडचण येऊ शकते. दुसरीकडे मात्र खाजगी एकशे चाळीस शाळा असून त्यावर सत्त्याण्णव मुख्याध्यापक, एक ते पाचवीचे आठशे एक्केचाळीस शिक्षक, सहावी ते आठवीचे एकशे अठ्ठ्याऐंशी असे अकराशे सव्वीस शिक्षक आहेत. माध्यमिक उच्च माध्यमिकचे दहा हजार सातशे शिक्षक असे जिल्ह्यात एकूण सुमारे बावीस हजार शिक्षक आहेत, त्यांना टी ई टी बंधनकारक आहे. असेच जर कधी पूर्ण राज्याचा विचार केला तर साधारणतः ते पंधरा ते वीस हजार शिक्षक असू शकतात, त्यांना टी ई टी करणं बंधनकारक आहे. धन्यवाद मित्रांनो.